आपण पाहत आहात national circle news.
Chandurbazar शहरामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजपर्यंत इतर सर्व पक्षाच्या जेवढ्याही सभा व पदयात्रा झाल्या त्या सर्व पक्षाच्या झालेल्या गर्दीच्या तुलनेत dinesh bub यांच्या सभेला सर्वाधिक गर्दी पाहायला मिळाली. दिनांक 22 एप्रिल रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे लोकप्रिय उमेदवार दिनेशजी बूब यांच्या प्रचारार्थ प्रहार जनशक्ती पक्षाद्वारे सभा व पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जयस्तंभ चौकापर्यंत पदयात्रा पसरली असून असंख्य जनता सभेच्या स्टेज पुढे बसून होती. पदयात्रेने जणू मिरवणुकीचे रूप घेतले होते. ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्ता व जनता विलीन होऊन नृत्य करत dinesh bub यांना निवडून आणण्याचे आवाहन करत होते. तसेच पदयात्रेमध्ये दिव्यांग बांधवांनी सुद्धा आपली उपस्थिती दर्शवून पदयात्रेत सहभाग घेतला. आमदार bachhukadu यांनी भाषणाला सुरुवात करताच त्यांना ऐकायला कार्यकर्ते व जनतेचे जनसागर उमटले होते. नेताजी चौक, जयस्तंभ चौक, गांधी चौक, भाजी मंडई, सोनार लाईन मिळेल त्या जागी जनतेने बच्चूभाऊ कडू यांचे भाषण ऐकण्याकरता आवर्जून उपस्थिती दर्शवली. भाषणामध्ये आमदार bachhu kadu यांनी जनतेला विश्वास देत म्हणाले, जोपर्यंत bachhu kadu जिवंत आहे तोपर्यंत कुठल्याही जाती धर्माच्या लोकांना राणासारख्या नेत्यांना घाबरण्याची गरज नाही आहे. तसेच chandurbazar शहरात आतापर्यंतच्या झालेल्या सभांपैकी dinesh bub यांची सभा सर्वात मोठी मानली जात आहे. पुढे bachhu kadu काय बोलले पहा सविस्तर व्हिडिओ. national circle news संपादक प्रताप गवई.
असं एवढं काय तुमच्या काय आपत्ती पडली? आता स्वाभिमान मोठा का भाजप मोठा, चिंतेची गरज आहे, चिंता पडली. काल परवा news आली म्हणे स्वाभिमान असल्याशिवाय, कार्यकर्ता असल्याशिवाय भाजपच्या कार्यकर्त्याजवळ खडकू रुपये जात नाही. असा पैसा खर्च होऊन राहिला आपल्याला तुफान. मला तर असा आनंद होऊन राहिला, जेवढा ओरखला तेवढा बाहेर निघाला. मेरे को बहुत खुशी है, आम आदमी के पास पैसा जा रहा है. वाह, बजाओ ताली साले. आम आदमी के पास पैसा जा रहा है, जितना खाया उतना पच नहीं रहा राणा तेरे को. bachhu kadu के कारण निकल रहा है सब बाहेर. बजाओ ताली. सगळा काढून टाकला पैसा. शिवाजीराव कशी मजा आहे आपल्या पक्षात आता. शिवाजीरावची तब्येतच खुश झाली. नो अटॅक नो शुगर. नाही तर बबलू पाहिजे होते हसेच नाही बाबा. तो बबलू घुम्या राहायचो असा घुम घुम.
अबे लेखा 3 डाव पडला, आता काय नाही बोलून राहत. बरं इथं पडला तर पडला, बँकेतही पडला. कोणाला बरं याचं तुम्हाला माहित नाही आहे, त्या जिल्हा मध्यवर्ती बँक मध्ये याचे खास आमदारच्या तोडीचे माणसं म्या फोडले. बगर ह्या हा काय इकडे गावाखेड्यात फिरते, याच्या माग माग फिरणारे मला फोन करते, हा इकडे गेला, हा तिकडे गेला. म्हटलं एक दोन तर इमानदार राहावे त्याच्यासोबत, पुरा आठवून टाकन साहेब. मराठे पाटील मोठ्या ताकदीनं. मला तर तुषार भारती बाजीराव पटला भाऊ, तुषार भारती. हे सगळे मराठे गुलाम झाले साले, तो बाजीराव तुषार भारती तलवार घेऊन उभा आहे साले. ऐसा है ना भाजप का कार्यकर्ता. आपले पाठिंबा देऊन तुषार भारतीला साले उभं राहिले तर ये है सरदार, झुकता नहीं साला, झुकेगा नहीं साला. आणि आमच्या navneet Rana तुम्ही त्या दिवशी भाषण पाहिलं, जय श्रीराम जय श्रीराम, कितीदा म्हणतो बाई जय श्रीराम. आमचा राम राम तर किती दिवसाचा आहे बाबा, किती दिवसाचा. मुस्लिम भेटतो राम राम म्हणून का आपण काय रहमान भाई, आम्ही तुम्हाला की आदा आपण काय म्हणता तुम्ही वालेकुम सलाम म्हणू का, आम्ही तुम्हाला राम रामच म्हणू ना. इथं मुस्लिम आहे, खोटं बोलतोय का भाऊ? अरे हा राम राम हृदयातला आहे, तुमचा राम राम राजकारणी झाला आहे. त्या राम रामानं एकमेकाला जुळवायचं काम. असं एवढं काय तुमच्या काय आपत्ती पडली? आता स्वाभिमान मोठा का भाजप मोठा, चिंतेची गरज आहे, चिंता पडली. काल परवा news आली म्हणे स्वाभिमान असल्याशिवाय, कार्यकर्ता असल्याशिवाय भाजपच्या कार्यकर्त्याजवळ खडकू रुपये जात नाही. असा पैसा खर्च होऊन राहिला आपल्याला तुफान. मला तर असा आनंद होऊन राहिला, जेवढा ओरपला तेवढा बाहेर निघाला. मेरे को बहुत खुशी है, आम आदमी के पास पैसा जा रहा है. वाह, बजाओ ताली साले. आम आदमी के पास पैसा जा रहा है, जितना खाया उतना पच नहीं रहा राणा तेरे को. bachhu kadu के कारण निकल रहा है सब बाहेर. बजाओ ताली. सगळा काढून टाकला पैसा. शिवाजीराव कशी मजा आहे आपल्या पक्षात आता.
शिवाजीरावची तब्येतच खुश झाली. नो अटॅक नो शुगर. नाही तर बबलू पाहिजे हसेच नाही बाबा. तो बबलूही घुम्या राहायचो असा भू भू. अबे लेखा तीन डाव पडला, आता काय नाही बोलून राहत. बरं इथं पडला तर पडला, बँकेतही पडला. कोणाला बरं याचं तुम्हाला माहित नाही आहे, त्या जिल्हा मध्यवर्ती बँक मध्ये याचे खास आमदारच्या तोडीचे माणसं म्या फोडले. बगर ह्या हा काय इकडे गावाखेड्यात फिरते, याच्या माग माग फिरणारे मला फोन करते, हा इकडे गेला, हा तिकडे गेला. म्हटलं एक दोन तर इमानदार राहावे त्याच्यासोबत, पुरा आठवून टाकन साहेब.